तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सिन्नर तालुक्यातील श्री बुवाजी बाबा देवस्थान येथे आज श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली असून सकाळी विधिवत देवांची पूजा करून मंदिरासमोर अश्वांचा थरार पाहायला मिळाला. यामध्ये अश्वनृत्य बघण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यानंतर देवाच्या पालखीचा सोहळा मंदिरापासून गावापर्यंत मिरवणूक भव्य दिव्य निघत असते. यामध्ये देवाच्या गाठीचा देखील समावेश असतो. यामध्ये अनेक भाविकांनी सहभाग नोंदवल्याचे देखील दिसून आले. देवाची काठी व पालखी यांचे भव्य मिरवणूक सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात व आनंदात मंदिरापासून तर गावापर्यंत व संपूर्ण गावामध्ये मिरवणूक होऊन गावातील मंदिरासमोर अश्वनृत्य यांचा थरार पुन्हा एकदा पाहावयास मिळाला. यामध्ये अश्वांचे विविध नृत्य यांची कला सादर करत तसेच डीजेच्या ठेक्यावर अनेक भाविकांनी ठेका धरल्याचे देखील दिसून आले.
गावात संपूर्ण मिरव मिरवणूक आटोपून देवाची काठी व पालखी मंदिराकडे प्रस्थान होऊन वाजत गाजत व भाविकांच्या जय बुवाजी बाबा, जय बाबीर बाबा, जय घोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या देवाच्या काठीबरोबरच गंगेचे पाणी कावडीद्वारे आणले जाते, त्याची देखील भव्य मिरवणूक पाहाय पाहावयास मिळाली. या आणलेल्या पाण्याने देवांना आंघोळ घालून विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर देवाच्या पोशाखाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यानंतर महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. याप्रमाणे यात्रेचा पहिला दिवस दुपारपर्यंत पार पडला. त्यानंतर सायंकाळी आठ ते दहा गायन सम्राट हरिभक्तपरायण श्री कविराज महाराज झावरे यांचे सुश्राव्य हरिकीर्तन संपन्न झाले. अशा प्रकारे बुवाजी बाबा देवस्थानचा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम पार पडल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा मार्च रोजी सकाळी दहा वाजता समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे सुश्राव्य हरिकीर्तन होईल. यानंतर महाप्रसादाचा व देवाचा कार्यक्रम होईल. तरी आपण या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती महंत बबनराव महादू सांगळे यांच्याकडून करण्यात आली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.